पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते स्पोर्ट्स सायन्स सेंटरचे उद्घाटन. खेळाडूंसाठी मानसिक स्वास्थ्य, दुखापत व्यवस्थापन आणि तांत्रिक विश्लेषण सुविधा. मिशन लक्षवेध योजनेतून जागतिक यशासाठी खेळाडूंना मिळणार वैज्ञानिक पाठबळ.
छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल इथं अत्याधुनिक स्पोर्ट्स सायन्स सेंटरचे लोकार्पण सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संकुलातील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचे भूमिपूजनही झाले. या केंद्रामुळे खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवण्यासाठी आवश्यक वैज्ञानिक पाठबळ मिळेल, असे प्रतिपादन पालकमंत्री आबिटकर यांनी केलं. मिशन लक्षवेध योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या या केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी खासदार धनंजय महाडिक, क्रीडा आणि युवक सेवा उपसंचालक सुहास पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, क्रीडा मार्गदर्शक तसंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी केंद्रातील सर्व सुविधांची पाहणी करून खेळाडूंशी संवाद साधला. ते म्हणाले, पश्चिम महाराष्ट्रातील क्रीडापटूंचे नवे युग सुरू होत असून हे केंद्र त्यांच्या कामगिरीला नवी उंची देईल. राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनी या केंद्राचे उद्घाटन झाले. 16.35 एकर जागेत उभारलेल्या या संकुलात विविध क्रीडा सुविधांचा विकास करण्यात आला असून खेळाडूंना सर्वांगीण प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे. स्पोर्ट्स सायन्स सेंटरमध्ये बायोमेकॅनिकल टूल्स, फिटनेस विश्लेषण उपकरणं, recovery systems, treadmill, cycle, cardio steps, body composition analyser, isokinetic strength testing, biomechanics analysis, spirometry test अशा अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. तसंच मानसशास्त्रज्ञ, आहारतज्ज्ञ, फिजिओथेरपिस्ट आणि स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंचे वैयक्तिक टेस्ट आणि अहवाल तयार केले जातील. या केंद्रांमुळे ग्रामीण भागातील उदयोन्मुख खेळाडूंनाही जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी आवश्यक तांत्रिक प्रशिक्षण आणि पाठबळ मिळेल. खेळाडूंच्या शारीरिक, मानसिक आणि तांत्रिक विकासाला चालना देत आंतरराष्ट्रीय यशाची संधी उपलब्ध करून देणारं हे केंद्र खेळाडूंसाठी एक आदर्श व्यासपीठ ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.